नमस्कार. सत्यजितने स्वतःवरती आरोप घेऊन खूपच मोठी चूक केलेली असते. सत्यजित खूपच घाबरलेला असतो. आता काय करावं तेच त्याला कळत नसतं. तो खूपच हादरलेला असतो, कारण सत्यजितला या केसमध्ये फसवलेलं असतं. ही गोष्ट मीराच्या लक्षात येते, पण मीरा मात्र अगदी हुशार बुद्धीने सगळं काही निभावून नेते. तिने बरोबर त्या माणसाला शोधून काढलेलं असतं आणि त्याला चांगलं चोपलेलं असतं. त्यामुळे त्या माणसाने सगळं सत्य ओकलेलं असतं. तेव्हा मात्र मीरा त्याच्या झिंजा उपटत त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येते आणि तेव्हा तो माणूस स्वतःहून कबूल करतो की त्याच्याच मुलाने हा ॲक्सिडेंट केला. आणि तो माणूस जेव्हा बोलतो तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे मीरा, खरं तर तुम्ही जे केलं ना ते आम्ही करणं भाग होतं, पण तुमच्या नवऱ्याने स्वतःवरती आरोप घेतला. त्यावेळेला मीरा बोलते, तुमची काही चूक नाही, खरं तर यामध्ये चूक माझ्या नवऱ्याची आहे. माझा नवरा ज्या पद्धतीने वागला ते चुकीचं होतं. खरं तर आमच्यावरती जी वेळ आली ना ती कोणावरतीही येऊ नये. खरं सांगायचं तर मला आता कळून चुकलंय. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, त्याशिवाय कोणत्याच गोष्टीची शक्यता होणार नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता शांत बसायचं नाही, लवकरात लवकर सगळं काही मला नीट केलंच पाहिजे, त्याशिवाय मी अजिबात शांत बसणार नाही. त्यावेळेला मात्र सत्यजित जेलमधून बाहेर आलेला असतो. त्याच वेळेला मीरा सत्यजितला बोलते, अहो आता आपल्याला आपल्या गोष्टी पार पाडाव्याच लागतील. आपल्याला आपलं सगळं काही नीट करायचं असेल तर त्या सुजित कुमार आणि त्या विक्रांतला धडा शिकवावाच लागेल आणि इन्स्पेक्टर साहेब मला तुमची मदत लागेल. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, खरं सांगू का मीरा मॅडम, तुम्ही काळजीच करू नका, मी स्वतःहून तुम्हाला मदत करेन. आणि खरोखर मीरा आणि सत्यजित त्या सुजित कुमारच्या घरात गेलेल्या असतात आणि त्याच्या झिंजा उपटत त्याला फरफटत लिलावाच्या ठिकाणी घेऊन येतात. तेवढंच काय तर त्या विक्रांतची सुद्धा तशीच धिंडच काढतात आणि त्याला सुद्धा फरफटत सगळ्यांसमोर घेऊन येतात. तेव्हा मात्र मीरा सगळ्यांसमोर लिलाव थांबवत सुजित कुमारच्या सटासट कानाखाली मारते आणि सुजित कुमारला बोलते, सुजित कुमार, स्वतःला खूपच स्मार्ट समजतोस, पण एक जर का बायको आपल्या नवऱ्याच्या पाठीशी उभी असली ना तर ती आपल्या नवऱ्याला कोणत्याही संकटात पडू देत नाही. तू चुकला सुजित कुमार, तू माझ्या नवऱ्याला या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होतास, पण एक गोष्ट तुला कळून चुकली, मी मीरा आहे मीरा, मी माझ्या नवऱ्याला कोणत्याही सहजासहजी गोष्टीमध्ये अडकू देणार नाही. तुझी हिंमतच कशी झाली मुळात मलाच कळत नाही, तू असं का वागतोयस. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतोय, ए जास्त शानपणा करू नकोस, तुझ्या नवऱ्याने ॲक्सिडेंट केला आणि मुळात तुझा नवरा सुटलाच कसा. तेव्हा मात्र मीरा विक्रांतजवळ जाते आणि विक्रांतच्या उलट्या हाताची थोबाडीत लावून देते आणि विक्रांतला बोलते, आवाज खाली, मुळात इथे लिलाव तर होणारच नाही, तुम्ही आम्हाला रस्त्यावरती आणण्यासाठी हा सर्व प्लॅन रचलात, पण शेवटी तो आहे ना, तो सर्व काही बघत असतो आणि त्याचाच न्याय शेवट असतो आणि त्यांनी न्याय केला. तुमचे खरे चेहरे आमच्या समोर आले आणि तुमच्या खऱ्या चेहऱ्यांचा पर्दाफाश झाला. काय ना विक्रांत ढवळे आणि सुजित कुमार, तुम्ही कितीही माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा ही मीरा जोपर्यंत त्याच्या पाठीशी उभी आहे तोपर्यंत तुम्ही त्याच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही. आज तुम्ही जे काही केलं ते चुकीचं केलं, ॲक्सिडेंट घडवून आणलात आणि त्या मुलाच्या स्वतःच्या बापाने ते सगळं सत्य कबूल केलं. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, त्याची एवढी हिंमत, असं कसं काय त्याने केलं, आत्ता तर मी त्याला सोडणारच नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, आवाज खाली ठेव विक्रांत, खरं सांगायचं तर तुझी लायकीच ती आहे, तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे. मला तर आता कळूनच चुकलं तू किती निर्लज्ज आहेस ते. तेव्हा मात्र विक्रांतला खूप राग येतो आणि विक्रांत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला काहीच ऐकायचं नाही आणि जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे, त्यामुळे प्लीज या सर्व गोष्टींचा आता विचार करू नका आणि मला आता या कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. प्लीज हे सर्व काही थांबवा आणि उगाचच या गोष्टीमध्ये तुम्ही लक्ष घालू नका. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, नाही, या माणसाला तर मला सोडायचंच नाही. मुळात या माणसाला त्याची लायकीच दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. जोपर्यंत या माणसाला त्याची लायकी कळत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी संपल्यात, आता तर मी या सुजित कुमारला सोडतच नाही, त्याची योग्य ती लायकी त्याला दाखवतेच, त्याशिवाय मी शांत बसणारच नाही. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो आणि मीरा मोठ्याने बोलते, सुजित कुमार, तू माझ्या घरावरती कितीही संकट आणण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा सुजित कुमार एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही आणि लवकरात लवकर तुला शिक्षा करणारच. तेव्हा मात्र सुजित कुमार मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्वच गोष्टी संपल्या आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. सुजित कुमार, मला तर कळूनच चुकली तुझी लायकी काय आहे ती आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टी व्यवस्थित केल्याच पाहिजेत.
आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब सुजित कुमार आणि विक्रांतच्या हातात बेड्या ठोकतात आणि त्यांना म्हणतात, मुळात तुमची लायकी काय आहे ना ती मला कळली. तुम्ही काय लायकीचे आहात ते मला समजलं आणि तुमच्यासारख्या माणसांना तर शिक्षा झालीच पाहिजे. मुळात तुमचीसारखी माणसं कधीच कोणाचाही विचार करू शकत नाही. तुमची मुळात लायकीच नाही आहे ती. आणि आता तर मी शांत बसणारच नाही. तुम्हाला मी तुमची योग्य ती लायकी दाखवणार. आणि एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे सुजित कुमार, तू कधीच सुधारणार नाहीस. तेव्हा मात्र मीरा बोलते, घेऊन जा याला. एक गोष्ट लक्षात ठेवायची सुजित कुमार, लवकरच तुझे सगळे पैसे फेड फेडले जातील, पण ज्या पद्धतीने तू आमच्याशी वागतोयस ती पद्धत चुकीची आहे. आणि प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल आणि तेव्हा मात्र तुला कोणीच वाचवणार नाही. तेव्हा मात्र सुजित कुमार खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी बंद करा, लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि सगळं काही नीट करा. आता तर मला शांत बसायचंच नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव मोठ्याने बोलतात, खरंच मीरा तुला मानलं पाहिजे. अगं बाळा, तू ज्या पद्धतीने वागलीस, ज्या पद्धतीने या सगळ्या केसचा विचार केलास, मला खरंच खूप छान वाटतंय. मला एवढं बरं वाटतंय की मी तुला सांगू शकत नाही. अगं तू माझ्या सत्यजितच्या पाठीशी कायम ठामपणे उभी राहशील याची मला खात्री आहे. खरं सांगायचं तर मला आनंद झालाय मीरा, मी तुला सांगू शकत नाही, माझ्या मुलाला आज तू मरणाच्या दारातून परत आणलंस. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो बाबा तुम्ही काय बोलताय, माझा नवरा आहे तो, त्याच्यासाठी मी नाही करणार तर कोणासाठी करणार? बाबा प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच खुश असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने जे केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.